मी तुम्हाला दाखवतो का आम्हाला एवढी टंचाई आहे का हल्ली स्वतःला प्यायला पाणी नाही आहे. हा, आंघोलीचं झालं, प्यायचं झालं, आम्हाला आता स्वतःच्या आम्हाला काही कमाई नाही आहे. जेव्हा हे पाणी येईल तरच आम्ही पाणी पितोय. कारण हे बघा भांडी, हे आता या म्हणजे नंबर लावून ठेवले दोन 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 भांडी, म्हणजे अख्ख्या गावाची येते. दररोज माणसाने दर दर व्यक्तीला फक्त दोन अंड प्यायला भेटतात पाणी, ते पण नंबर प्रमाणे. मग सांगा हे राजनीतीवाले काय करतात?
खरं सांगू का, विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही फार आशावादी, भाबडे आणि निरागस आहोत. कारण आम्हाला असं वाटतं की कधीतरी आमचा विकास होईल. म्हणजे हे गाव पनवेलपासून अगदी पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे.
पायी घरी नाही रवली आणि इतकुली इतकुली पोरा त्या धुरला शिरवतो, काय काय शिरवतो आणि घरा शेली बांधलेली सगळे आमची तडकली घरा, पाणी नाही भेटत, काहीच नाही भेटत, तर काय करायचा आम्ही? हा, आता हे बारीक पोरा त्यांच्या तोंडान किती धुरला रातभर जात असेल. हा, जेवायला बसलो तरी अशी ताटामध्ये यो धुरला. हा,
ह्याच्यावरती ह्याच्यावरती कुठले नेते नेते वगैरे त्याच्यावरती काय बोलत नाहीत का मग?
काही नाही बोलतो आम्ही, रास बोलतो, कधी नेलं रास नेलं तरी कोण नाही आमची येत बघ.
अजून स्वातंत्र्य मिळालेलं नाही.
नाही मिळालं नाही, स्वतंत्र मिळालंच नाही आम्हाला.
काय काय म्हणजे एवढं आता ठीक आहे तुमच्या हे बघितलं आम्ही,
आमच्यावर या असं राजकारण येत ते आमच्यावर काही लक्ष देत नाही.
की आता आमचा विकास एकतर महानगरपालिका तरी करेल, सिडको तरी करेल किंवा रायगड जिल्हा परिषद करेल, परंतु अजूनही आम्ही विकासाच्या प्रतीक्षेत आहोत आणि खूप आम्ही खूप म्हटलं तसं खूप आशावादी आहोत की आमचा विकास कधीतरी होईल.
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
विधानसभेच्या निवडणुका सध्या सुरू आहेत आणि एकीकडं प्रचाराची रणधुमाळी जी आहे ती शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन पोचली आहे. मात्र अजूनही नागरिकांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत अशा मूलभूत समस्यांना झुंजणारी काही लोकं आहेत, काही गावं आहेत. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की महामुंबई म्हणजे मुंबईचं जे मोठं रूप केलं आहे त्या महामुंबईचा एक महत्त्वाचा भाग असलेल्या पनवेलपासून अवघ्या पाच किलोमीटरवरती असलेल्या एका गावात आम्ही आलेलो आहोत आणि या गावामधल्या समस्या ऐकून आम्ही तर थक्क झालो आहेत. या समस्या नेमक्या काय आहेत? इतके वर्ष स्वातंत्र्याला झाले तरीही इथली जी नागरिक मंडळी आहेत, इथली जी इथली जी लोकं आहेत ती अजूनही पारतंत्र्यात असल्यासारखी आहेत. त्यांच्याशी आपण या माध्यमातून संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या समस्या नेमक्या काय काय आहेत त्याच आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत एक काका आहेत, त्यांनी आम्हाला इथं खूप मदत केली आहे. काका, नेमकं काय सांगाल की इथं गावामध्ये आम्ही आल्यापासून तुमच्यासोबत फिरतोय, काय काय तुमच्या प्रॉब्लेम्स काय काय आहेत नेमके?
आमच्या काय धुरला येतो मग त्याच्यामध्येच आम्हाला हे पाहिजे ना, आम्हाला धुरला येते आणि हे असा म्हणजे पाणी नाही आमच्याकडं, काहीच नाही आमच्याकडे, सोयी काही काही करीत नाही आले अजिबात. हे सोयी आम्हाला करायला पाहिजे ना आम्हाला.
किती किती दिवसातून येते पाणी?
पाणी दोन दिवसातून एक पाली येते, एक पालीच येते पाणी.
अच्छा ताई, मगाशी तुम्ही सांगत होतात की काय पाण्याचं नेमकं काय प्रॉब्लेम आहे?
पाण्याचं ते आम्हाला दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही आम्हाला. दिवसात ना एकच वेळा पाणी सोडतात आम्हाला. हां, एकच वेळा सोडतात. आणि आमचं असं आहे का एवढ्या आम्ही मागण्या केल्या, आमच्या पुऱ्या झालेल्या नाही.
इकत आणून पितो आम्ही पाणी.
आम्ही विकत पाणी आणून आणताव बिसलरी आणि ते पिताव आम्ही.
म्हणजे कुठल्या नेत्यांशी वगैरे तुमचं बोलणं झालं नाही का मग?
हां, झालेलं ना, पहिले prashant thakur पण गेलतो आम्ही दोन तीन वेळा.
मग त्यांनी काय केलं नाही?
आमच्या मागण्या पुऱ्या झाल्याच नाही. नाही.
पाण्यासोबत अजून काय काय प्रॉब्लेम आहेत नेमके?
प कुरीचं पण आहे, कुरी.
पाण्याच्या कुरीचा या घराबिरा तडकल्या सगळी. ग कुरीचे पायी घरी नाही रावली नि इतकुली इतकुली पोरा त्या धुरला शिरवतो, काय काय शिरवतो आणि घरा या शेली बांधलेली सगळ्या आमची तडकली घरा. पाणी नाही भेटत, काहीच नाही भेटत, तर काय करायचा आम्ही? हा आता हे बारीक पोरा त्यांच्या तोंडान किती दुरला रात जात असेल. हा जेवायला बसलो तरी अशी ताटामध्ये यो दुरला. हा
ह्याच्यावरती ह्याच्यावरती कुठले नेते नेते वगैरे त्याच्यावरती काय बोलत नाहीत का मग?
काही नाही बोलतो आम्ही, रास बोलतो. कधी नेलं रास नेलं तरी कोण नाही आमची जा- येत बस.
क- किती वर्षांपासून हा प्रॉब्लेम आहे?
या किती वर्ष म्हणजे मोप वर्षी झाली, तीस तीस वर्षे झाली होय. हा.
तर इथं जे इथं ज्या अ, आजी सांगतायत की इथे पाठीमागं स्टोन क्रेशर चालू आहे आणि त्या स्टोन क्रेशरमुळं या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये धुरळा उडतो आणि त्यामुळं इथल्या का नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये श्वसनाचे प्रॉब्लेम्स असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. हा तरुण मगाशी आपल्याशी काहीतरी सांगत होता. तर मला सांग की इथं काय काय अजून काय काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तीन दिवस चार दिवस पाणी येत नाही. पाणी तीन दिवसाचा एक एक पाणी भरला, तीन दिवसाचा पाणी वापरला, त्याच्यात ते धू खाली कचरा जमा होतो. तीन दिवसाचा पाणी बारीक पोरा पिला तर त्यांना आजारपणा होणार का नाही? जेवता वेळेस हे लोक कोरी आपले जे मशीन चालू करतात. मशीन चालू केल्यावर ते जेवणाच्या ताटात ते धुरळा शिरतो. या आमच्या समस्या आहेत आणि मेन आमची समस्या पाण्याची आहे.
अच्छा.
आम्ही विकत आणून पाणी पितो.
बरं ताई, ताई एक मिनिट मला सांग की अ, जी लाडकी बहीण योजना आहे सरकारनं चालू केलेली, माहिती आहे का लाडकी बहीण?
माहित.
मिळालाय का लाभ त्याचा?
मिळालंय मिळालंय.
मिळालाय ना?
हां.
अच्छा, मग कोणी दिली आहे ही लाडकी योजना तुम्हाला, लाडकी बहीण योजना?
मला नाव ना माहित.
माहित नाही. बरं बरं आ <laughs> बरं बरं मला सांगा दादा, तुम्ही इथं तुम्ही जसं सांगताय, तुम्ही किती वर्षांपासून राहता इथं?
आम्हाला इथं लय वर्ष झाली म्हणजे.
अच्छा, आणि काय म्हणजे नेते वगैरे येत नाहीत का तुमच्याकडे इकडे फिरायला कधी?
हां. नाही नाही, कोण नाही, कोण नाही.
इलेक्शनच्या वेळेस पण नाही आता?
हां, ते येतात तेव्हा.
अच्छा, आता आलेले का कोणी मग इतक्यात इथं?
आता सध्या नाही आले कोणी.
इथं तुम्ही तुम्ही पनवेल महान म्हणजे panvel vidhan sabha ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आहात, तर कोण कोण लढतंय वगैरे काय माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही, इथे कोण नाही येत.
अच्छा, कोणीच नाही.
नाही. आता एवढा द दगड काय डबर खाली जे चालू आहेत, किती ब्लास होतं किती काय होतं.
हां
हे बघा, आवाज आला ना,
हां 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 हां
तर हे घरं बिरं लय फाटलेत आमचे.
या ब्लास्टमुळं.
हां, ब्लॅस्टमुळं.
ओके,
आणि रात्री जे आपण ते मसनी चालू असतं, सगळी धूल येते.
मग रात्री ते बंद करा वगैरे असं तुम्ही काय कोणाला बोलले नाहीत का?
नाही नाही, बंद नाही होत ते. ते बंद करतच नाही अजिबात.
कुणाचे आहे ते मशीन?
काय माहिती आता, इकडे तिकडले आहेत लोक, म्हणजे मोठे मोठे लोक आहेत, त्यांच्या मसनी आहेत ते.
बरं, आणि किती वर्षांचा प्रॉब्लेम आहे तो?
हे लय वर्षापासून आहे.
वळवलीच्या सागवाडीमध्ये आहेत हे दादा पण आपल्यासोबत आहेत. तर दादा काय सांगाल की पाण्याचे खूपच हे चालू आहे असं सांगता येईल?
हा, खूप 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 चण टंचाई आहे. भरपूर कार्यकर्ता आलं येऊन गेलं, पण का डबरखानीचा पण आम्ही उपोषण केलेला. कार्यकर्ते फक्त आश्वासन दिला, काम एकानी सुद्धा केला नाही आहे या गावात. फक्त येतात कुठल्या पण कार्य असं मतदानच्या टायमाला येऊन फक्त आश्वासन देऊन ते आपलं का त्यांचं काम झालं. एकदा कुणाचं काय निवडून आलं परत या वाडीत कुणी पाऊल ठेवला नाही आहे. असे म्हणजे असे डबरखानी झाल्या, त्यांना आम्ही घरं पण दाखवली का आमच्या घरांना अशा मोठाल्या चऱ्या गेलेत, कधी पण भिंती आमच्या अंगावर कोसलू शकतात. तरी कुठल्या कार्यकर्त्या आणि ह्या राजनीती लोक एकानी पण दखल घेतली नाही आहे. हा गाव जसं आलंय ना तसंच राहिलंय, कारण याची सुधारणा जे कार्यकर्ते एक पण कार्यकर्त्यांनी केली नाही आहे. हां, मग पाण्याचं मी तुम्हाला दाखवतो का आम्हाला एवढी टंचाई आहे का हल्ली स्वतःला प्यायला पाणी नाही आहे.
पाण्याचं काहीतरी हा हा
हां, आंघोलीचं झालं, प्यायचं झालं, आम्हाला आता स्वतःच्या आम्हाला काही कमाई नाही आहे.
हा हा
जेव्हा हे पाणी येईल तरच आम्ही पाणी पितोय. कारण हे बघा भांडी, हे आता या म्हणजे नंबर लावून ठेवले दोन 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 भांडी, म्हणजे अख्ख्या गावाची येते. दररोज माणसाने दर दर व्यक्तीला फक्त दोन अंड प्यायला भेटतात पाणी, ते पण नंबर प्रमाणे.
हम्म. हा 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 अच्छा अच्छा.
मग सांगा हे राजनीतीवाले काय करतात
तुम्ही पनवेल शहराच्या म्हणजे महानगर आहे पनवेल, म्हणजे महामुंबईतलं, तुम्ही त्या तिथून अगदी चार पाच किलोमीटरवरती अंतरावरती आहात, तरी सुद्धा तुम्हाला ह्या प्रॉब्लेमचा सामना करावा लागतोय.
साहेब? तेच झालंय, कारण अख्ख्या श्रीलंके असे राज दुनियात भरपूर लांब गाव आहेत, त्या गावात सोयीसुविधा सर्व आहे.
हां हां
इथं पनवेलला फक्त पाच किलोमीटर गाव आहे, जास्त पण नाही, पाच ते सहा किलोमीटर.
हां
इथं एक पण सुविधा कुठल्याच कार्यकर्त्यांनी केली नाही आहे.
अच्छा, आणि आता विधानसभा निवडणूक चालू आहे, ह्या विधानसभेच्या प्रचारामध्ये इथले नेते कोणते आलेले त्यांना तुम्ही हे दाखवलं का नाही, हे भांडे बिंडे लावलेले?
हे साहेब सर्व नेत्यांना माहिती आहे, फक्त आश्वासन देऊन जातात, येतात फक्त सांगून जातात का फक्त आम्हाला वोटिंग करा, आम्ही तुमचे हे हे कामं करून देऊ. एकदा वोटिंग झाल्यावर कुणीही ह्या गावात लक्ष देत नाही आहे.
अशा पद्धतीचं इथं महानगराच्या जवळपास हे चित्र आहे. आणखी एक तरुण या गावातले आपल्यासोबत आहेत. तुम्ही सांगा, तुम्ही म्हणजे किती वर्ष झाले इथे राहताय म्हणजे आणि काय काय समस्या आहे तिथल्या आणखी?
बरं, आम्ही झाल्या जन्मापासून इथेच राहतो आणि खरं सांगू का, विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही फार आशावादी, भाबडे आणि निरागस आहोत. कारण आम्हाला असं वाटतं की कधीतरी आमचा विकास होईल. म्हणजे हे गाव panvel पासून अगदी पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि एकोणीसशे सत्तर साली हे गाव सिडको जेव्हा स्थापन झाली तेव्हा हे गाव नवी मुंबई प्रकल्पासाठी हे गाव गेलं आणि मग तेव्हापासून आम्ही नवी मुंबईचे प्रकल्पग्रस्त आहोत. तर एकोणीसशे सत्तर साली आम्हाला असं वाटायला लागलं तेव्हापासून की आमचा विकास जो आहे सिडको करेल किंवा मग रायगड जिल्हा परिषद असेल ते ते आमचा विकास करतील. पण त्यानंतर कि गे पुढचे तीस वर्ष जवळजवळ आमचा काही विकास होऊ शकला नाही. त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा दोन हजार एक साली एस सी झेडचं प्रकरण आलं त्यावेळेस पुन्हा आम्हाला असं वाटलं की आमचा आता, कारण एस सी झेडची जागा जी आहे ती रिलायन्सला दिली गेली होती आणि मग त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आमचा विकास आता एकतर सिडको तरी करेल किंवा मग रिलायन्स तरी करेल आणि तेही होऊ शकलं नाही. त्याच्यानंतर जेव्हा दोन हजार सतराला महानगरपालिका स्थापन झाली त्याच्यानंतर आम्हाला तर खूप आनंद झाला, कारण आम्हाला असं वाटलं की आता आमचा विकास एकतर महानगरपालिका तरी करेल, सिडको तरी करेल किंवा रायगड जिल्हा परिषद करेल. परंतु अजूनही आम्ही विकासाच्या प्रतीक्षेत आहोत आणि खूप आम्ही खूप म्हटलं तसं खूप आशावादी आहोत की आमचा विकास कधीतरी होईल.
आश्चर्यकारक आहे हे खरं तर फार म्हणजे हां.
सर, ह्या गावाची नोंदणी अजून महानगरपालिके म्हणजे panvel ला तहसीलदारला झाली नाही आहे.
अच्छा, मग तुम्ही त्याची काय मागणी केली नाही का?
हां, मागण्या भरपूर केल्या पण कुणीच आमचा म्हणजे असं मागण्या सगळ्या आम्हाला त्याही जागेवरच संपवून टाकल्या.
तरी तुम्ही प्रत्येक वेळेस मतदान करता?
हा, आता शेवटी जे आमचं वोट आहे ते आम्हाला कर्तव्य आहे आमचं करणं, म्हणून आम्ही आमच्या मनाने करतोय.
हां हां. अच्छा, फार म्हणजे इथले जे लोक आहेत ते फार आश्वासक आहेत अजून तरी त्यांच्या बोलण्यातनं दिसतंय. मात्र ज्या समस्या आहेत त्या मात्र अजून त्यांच्या जशाच्या तशा असल्याचं पाहायला मिळतंय. आणि आपण बघितलं की जसं की इथले सांगतायत की इथं स्टोन क्रेशरमुळं रात दिवस रात्र आवाज येत असतात आणि त्या आवाजामुळं खूप त्रासाचा सामना त्यांना करावा लागतो. या ताईंना सुद्धा काहीतरी दाखवायचं आहे. त्या त्या ताईंचं काय काय म्हणताय?
घर घर आमचं घर घराला तिड्या जिल्ह्यात बिलासामुळं.
अच्छा, घर. अच्छा, ब्लास्टमुळं.
हां हां बिलास करतात ना, त्याच्यामुळं घराला तिडा जिल्ह्यात आमचं घर अख्खा अंजलून जातो.
ओके. हां हां हां. अच्छा. हां.
पाणी पण राय राहिलं आम्हाला, पाणी पण पियाची पंचायत आहे आमची असं.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
हां, एका अंग.
हां हां हां. एक मिनिट एक मिनिट. ह्या ह्या ताईला काहीतरी बोलायचं आहे. याच्यात याच्यात बोला, याच्यात.
आमच्या गावाला अंगणवाडी पण नाही, गावाच्या समोर पाठी पण नाही लावली. आलं काय त्या वलवली गावात जातं, आम्हाला काहीच मिळत नाही.
अच्छा,
हा.
आणखी काय काय मागणी आहेत मग?
पाठी बसवा फक्त सागवाडी आम्हाला.
एक एक रुपया आम्ही करून आम्ही पैसे जमा करतो नाही, तसं घरा बा- एवढं नुकसान होते.
चित्र खरोखर अ, म्हणजे भीषण आहे. या ताईंना अजून काहीतरी सांगायचं आहे. त्यांच्या घरातले जे तडे आहेत आपण बघितले, घराला अ, लागलेले उभे तडे आहेत. ताई, काय बोलायचं?
देशाला आमच्या पंच्याहत्तर वर्ष झाली, पण अजून आमचे इथं काहीच स्वतः स्वतंत्र झालेलं नाही. काही काहीच झालेलं
म्हणजे तुम्हाला अजून स्वातंत्र्य मिळालेलं नाही असं म्हणायचं आहे?
नाही, मिळालं नाही, स्वतंत्र मिळालंच नाही आम्हाला.
हां, हां, हां. काय काय म्हणजे एवढं आता ठीक आहे, तुमच्या हे बघितलं आम्ही. हां,
आमच्यावर या असं राजकारण येत ते आमच्यावर काही लक्ष देत नाही, कोणच नाही लक्ष देत.
कोणीच लक्ष देत नाही.
आम्ही मागण्या केल्या पण ते पण आमचं पुरं नाही झालं. हां, ल दोन तीन वेळा आम्ही गेलो मागण्या करायला, आमच्या मागण्या पुऱ्याच झाल्या नाही. हां, पाण्यावरशी पण जेलतो आम्ही, या बिलासामुळं जेलतो आम्ही, पण आमचं काहीच झालेलं नाही. आमच्या मागण्याच पुऱ्या नाही केल्या हे.
तर एकंदरीत ही भावना आहे इथल्या अ, वळवली गावच्या नागरिकांची की अ, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळून, त्या ताईंना असं सांगायचं होतं की देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली, मात्र आम्हाला अजूनही स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. तुम्हाला खरोखर विश्वास बसणार नाही, परंतु panvel म्हणजे panvel हे महानगर आहे, panvel अवघ्या पाच किलोमीटरवरतीचं हे गाव आहे आणि या गावामधल्या ह्या समस्या ह्या नागरिकांनी सांगितलेल्या आहेत. आता वीस तारखेला इलेक्शन होईल, त्यानंतर तेवीस तारखेला रिझल्ट येईल आणि जसं की या नागरिकांनी सांगितलं की एकदा का इथलं इलेक्शन पार पडलं त्यानंतर कुणीही इकडे पाच वर्ष फिरकत नाही. त्यामुळं आता तेवीस तारखेनंतर बघूया की यांच्याकडं कुणी येतंय का आणि त्यानंतर सुद्धा आपण इथं रिपोर्ट करायला येऊ. यासोबतच विधानसभा निवडणुकीच्या संदर्भातले वेगवेगळे रिपोर्ट्स असतील, वेगवेगळे चौपाल्स असतील, हे मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि मुंबई तकचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.